ताडोबात वाघाने केली शिकार, व्हिडिओ व्हायरल. चंद्रपूर. ताडोबा वाघाचे हक्काचे घर. इथल्या वाघाच्या करामती जगप्रसिद्ध आहेत. यांच्या करामती बघता नकळत ओठावर हसू फुलतंय, तर याच वाघाच्या शिकारीचा थरार बघून अंगावर काटा उभा होतोय. वाघानं केलेली रानडुकराची शिकार एका पर्यटकाने कॅमेऱ्यामध्ये कैद केली. हा व्हिडिओ समाजमाध्यमात तुफान व्हायरल होत आहे. ही शिकार कोळसा वनपरिक्षेत्रात घडल्याचे सांगण्यात येत आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मनीष लक्ष्मण, चंद्रपूर.
कुछ मत करना, कुछ मत करना. कुछ मत करना, कुछ मत करना.